नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13वर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे बिबट्याच्या हल्ल्यासंदर्भातली. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक शेतकरी ठार झाला असून चांदवडच्या भडाणे येथील घटना आहे. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात भडाणे फाट्यावर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये रामदास आयर हे शेतकरी ठार झाल्याची घटना घडली असून काल रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेने परिसरात घबराट पसरली असून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, चांदवड.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.